आदरणीय अजितदादा पवार हे कायमच युवतींच्या शिक्षणासाठी आणि सुरक्षेसाठी आग्रही आहेत. त्याच्यामुळे या महाराष्ट्रातली कुठलीही माझी युवती ही सुरक्षित वातावरणात असली पाहिजे, तिने कुठल्याही टेन्शन शिवाय तिचं शिक्षण घेतलं पाहिजे. असा हा कॅम्पस खरं तर मला आनंद झाला की ते या हॉस्टेलचं, वसतिगृहाचं उद्घाटनच माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की इथून पुढे या सगळ्या कॅम्पसमध्ये ज्या विद्यार्थिनी आहेत त्या चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतील, चांगल्या पद्धतीने त्यांचं भविष्यात करिअर करतील आणि कुठलीही अडचण असेल तर नक्कीच एक सरकार म्हणून, अजितदादांची प्रतिनिधी म्हणून तुमच्या अडचणी ज्या आहेत ती मी दादांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असेल. मी येथील सगळ्या विद्यार्थिनींशी चर्चा केली आहे आणि मला खात्री आहे की इथून पुढे कुठलीही गोष्ट असेल तर नक्कीच ते आमच्यापर्यंत पोहोचून आम्ही त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी कटिबद्ध असणार आहोत.